चला महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आता सेलिब्रिटींची एन्ट्री झाली आहे. बॉलिवूड अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. आपल्यालाही आपल्याला जी जबाबदारी मिळेल ती प्रामाणिकपणे पार पाडू असं गोविंदाने म्हटलंय.
आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय.
लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आता सेलिब्रिटींची एन्ट्री झाली आहे. बुधवारी बॉलिवूड अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर गोविंदाला पक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीला धक्का दिल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय.
गोविंदाच्या शिवसेना प्रवेशाला लोकसभा निवडणुकीची राजकीय किनार असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गोविंदाला शिवसेनेकडून महायुतीची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळेच गोविंदानं शिवसेनेत प्रवेश केल्याचं बोललं जात आहे.
तुम्हाला पुन्हा निवडणूक लढवायला आवडेल का? इच्छुक आहात का तुम्ही?
हां, मला जे आता जे जे आमच्यामध्ये जे डिस्कस झाले, मी मला ते सूट होईल ते आर्ट अँड कल्चरमध्ये.
उद्धव ठाकरेंच्या पक्षानं मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकरांची उमेदवारी यापूर्वीच जाहीर केली आहे. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं अजून आपल्या उमेदवारीची घोषणा केली नाही. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गोविंदाची उमेदवारी निश्चित मानली जाते. इकडे गोविंदाच्या शिवसेना प्रवेशावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खोचक टीका केली आहे.
गोविंदा कांग्रेस से वहां चुनाव जीत गए थे और वहां कांग्रेस का माहौल तभी था. अब गोविंदा के जो फिल्में हैं वो अभी चलते नहीं है. गोविंदा अभी कोई बहुत पॉपुलर स्टार नहीं है, तो मुझे ताजुब हो रहा है कि आ, किस लिए एकनाथ शिंदे साहब ने गोविंदा को बुलाया. दूसरा कोई अभी चलने वाला नट जो है, जिसकी अभी पॉपुलैरिटी अच्छी है, उसको लेना चाहिए था.
कलावंत आहे, कलाकार, त्याचा कधी अपमान करू नये. कसं आहे, माणसाचे दिवस कधी फिरतात ते माहीत पडत नाही. त्यामुळे आपण थ्री सिक्स्टी डिग्री विचार करायचा असतो. आणि कलाकार हा कलाकार असतो. एका कलाकाराचा अपमान म्हणजे अख्ख्या सिनेसृष्टी, इंडस्ट्रीचा अपमान आहे. त्यामुळे जे बोललेत त्यांना त्याचा भुगतान करावं लागेल.
खरं तर अभिनेता गोविंदासाठी राजकारण काही नवं नाहीये. दोन दशकांपूर्वी म्हणजे दोन हजार चार साली गोविंदानं काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत गोविंदानं भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांना धूळ चारली होती. पण पुढे नेता म्हणून गोविंदाला फारसा प्रभाव पाडता आला नव्हता. त्यामुळे गोविंदानं राजकीय संन्यास घेतला होता. रुपेरी पडद्यावरचा हिरो नंबर वन आता दोन दशकानंतर दुसऱ्यांदा राजकारणात नशीब आजमावणार आहे. गोविंदाला शिवसेनेनं मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास त्यांचा अमोल कीर्तीकरांशी सामना होणार आहे. राजकारणातल्या पदार्पणात यश मिळवणाऱ्या गोविंदाला दुसऱ्यांदा यश मिळणार का हे आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, news eighteen Lokmat.